सगळ्यांना पोलीस यंत्रणेला सहकार्य करून पूर्ण करता येईल, ती पूर्ण करण्याच्या बद्दल बऱ्याच बैठका, मीटिंग झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये बहुतेकांनी सांगितलं की आपण करूया, कारण मानाचे 5 गणपती जे आहेत त्यांची सुरुवात वेळेमध्ये विसर्जनाची झाली तर इतर पण मंडळं आहेत ते म्हणतात की मानाचे गणपती निघाल्याशिवाय आम्हाला निघता येत नाही, ते तुम्ही वेळेमध्ये काढा, म्हणजे मग आमचाही वेळेमध्ये होईल, अशी त्यांची अपेक्षा आहे. ह्यावेळेस थोडेसे ते आग्रही होते, परंतु त्यांना समजून सांगण्याचं काम सगळ्याच यंत्रणेनी केलेलं आहे, सगळ्या स्तरावर झालेलं आहे आणि त्याच्यातनं एक सामोपचाराने ते मिटलेलं आहे. पण त्यांनी मात्र सांगितलेलं आहे की जर आता पुढच्या वेळेस असा उशीर झाला तर आम्ही कुणाकरता थांबणार नाही, मग आम्ही आमची मिरवणूक सुरू करू, अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलेलं आहे. शेवटी हा उत्साह असतो. लोकमान्य टिळकांनी पण एक सार्वजनिक गणेशोत्सव तो मोठ्या प्रमाणावर साजरा व्हावा म्हणून त्यावेळेस सुरुवात केली आणि त्याला सर्वांनीच प्रतिसाद दिला, सर्व घटकांनी दिला, सर्व तरुण मंडळांनी दिला आणि जशी जशी वर्ष होतात तशी तशी त्याच्यामध्ये भरच पडत चाललेली आहे. आपल्याला ज्ञात असेल, आपली महाराष्ट्राची निर्मिती स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी 1 मे 1960ला केली. 1 मे 1960 ते 2025 पर्यंत ह्याला राज्योत्सव म्हणून मान्यता कधी दिलेली नव्हती, परंतु एकंदरीत आपल्या चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्रामध्ये तुम्ही नजर टाकली तर तुमच्या लक्षात येईल की किती सगळे तरुण मंडळं, सगळ्या घटकातले, सगळ्या स्तरातले, सगळ्या वयोमानातले आमचे नागरिक ह्याच्यामध्ये सहभागी होतात आणि हे सहभागी झाल्यानंतर त्याच्यातून तो राज्योत्सव झाला पाहिजे अशी मनामध्ये आमच्या अनेकांच्या येत होतं, पण त्याला मूर्त स्वरूप यंदाच्या वर्षी आम्ही दिलेलं आहे.
राज्योत्सव मिळालेला आहे, हे सगळं मिळालं असताना मंडळांना आणि भाविकांना येणाऱ्या काय तुम्ही आव्हान करणार दादा, आव्हान काय करणार?
आव्हान काही नाही, मंगलमय वातावरणात, भक्तिमय वातावरणात, आनंदाच्या वातावरणामध्ये, उत्साहाच्या वातावरणामध्ये हे सगळं साजरं करण्यामागचं जे कारण आहे त्याच्यात जातीय सलोखा राहावा, सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं, कुठेही कुणाच्याही मध्ये मतभेद होऊ नये आणि एक चांगला पीसफुल ज्याला आपण म्हणतो त्या वातावरणामध्ये हे पार पडावं.
पोलीस प्रशासनावरती प्रश्नचिन्ह उत्पन्न केलं जाते दादा. काल आंदेकरांचा जो खून झाला होता त्याचा बदला घेण्यासाठी एकावरती हल्ला करण्यात आला. पोलीस प्रशासनाला काय
त्याबद्दल मी तुम्हाला नंतर बोलतो. आज गणेशोत्सव विसर्जनाची मिरवणूक आहे, ते झाल्यावर ते
यामुळे दादा पोलिसांवर ताण आलाय.
पोलिसांचं काम करतील, त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया जी आहे ती दिलेली पाहायला मिळते आणि सगळ्याच घटकांना या सगळ्या राज्योत्सव जो दर्जा मिळाला आहे त्यातून जी आहे ती सगळ्या गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आणि भाविकांनी कशा पद्धतीने हा सगळा सण जो आहे, उत्सव जो आहे तो साजरा केला पाहिजे अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिलेली पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.